भारतीय जनता पार्टी विचुंबे, दुर्गामाता मित्रमंडळ, मंगलमूर्ती मित्रमंडळ, रमाई महिला मंडळ आणि ग्रामस्थ मंडळ विचुंबे यांच्या वतीने हळदी कुंकू समारंभाचे आयोजन शनिवारी करण्यात आलं होतं. विचुंबे ग्रामपंचायत कार्यालयाच्या बाजूला विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोर हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. महिलांसाठी खास आकर्षण म्हणून होम मिनिस्टर खेळ पैठणीचा, गप्पा गोष्टी, रंजक खेळ, हिंदी मराठी गाण्यांसोबत कॉमेडीचा तडका अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन यावेळी करण्यात आलं होतं. याप्रसंगी प्रमुख पाहुण्या म्हणून पनवेल महानगरपालिकेच्या माजी महापौर कविता चौतमोल, उपमहापौर चारुशीला घरत, माजी नगरसेविका राजश्री वावेकर, सुहासिनी शिवनेरकर व आजी माजी विचुंबे ग्रामपंचायतचे सदस्य व महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रथम सर्व महिलांना नमस्कार. राजमाता जिजाऊ, सावित्री माई फुले, माता रमाई या सर्व आदर्श मातांना माझा प्रणाम. भारतीय जनता पार पार्टी विचुंबे व ग्रामस्थ यांच्या वतीने सालाबादप्रमाणे दरवर्षी आम्ही महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. पनवेलचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री प्रशांतदादा ठाकूर साहेब, विचुंबे ग्रामपंचायत सरपंच प्रमोद भिंगारकर, उपसरपंच स्वाती पाटील, आजी माजी सर्व सदस्य व सदस्य व सदस्या भा व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते, तसेच आज दिनांक आठ दोन दोन हजार पंचवीस रोजी भारतीय जनता पार्टीच्या वतीने हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या प्रमुख पाहुण्या सौ कविताताई चौतमाळ मॅडम महापौर, सौ चारुशीला घरत मॅडम उपमहापौर, राजश्री वावेकर मॅडम नगरसेविका महिला आघाडी अध्यक्ष, सौ सुहासिनी शिवणेकर माजी नगरसेविका उपस्थित राहिल्याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही सर्व महिला त्यांच्या आभारी आहोत.
महिला भगिनी आणि ठराविक बंधू सुद्धा आहेत इथे सहकार्यासाठी. तर खऱ्या अर्थानं सर्वप्रथम मी सर्वांना हळदी कुंकवाच्या शुभेच्छा देते. आणि दरवर्षीप्रमाणे इथे फार गर्दी असते, ह्यावेळी मला जरा गर्दी कमी दिसली म्हणून मी आता विचारलं तुम्ही काही गेम वगैरे ठेवले आहात की नाही, तर म्हणे गेम ठेवलेले आहे. महिला वर्ग आता सगळं आवरून इथे उपस्थित राहणार आहे, तर थोड्या वेळाने आम्ही गेम चालू करणार आहोत, म्हणजे त्यावेळी तुमची गर्दी हाऊसफुल होणार हे निश्चितच. तर आता ज्या महिला भगिनी आहेत, काही जण वाण घेऊन आपल्या काही कामं आहेत ती करण्यासाठी जात आहेत असं पण दिसत आहे. पण एकच विनंती करते, आता आलेल्या आहेत त्या सर्वांनी ते थांबा आणि संपूर्ण या कार्यक्रमाचा लाभ घ्या, कारण दुर्गा माता मित्रमंडळ आणि आमच्या महिला भगिनी सर्व सदस्या दरवर्षी सर्व चांगले चांगले उपक्रम घेत असतात. मग आरोग्यदायी असू द्या, स्त्रीच्या कुठल्याही जीवनातील काही गोष्टी असू द्या, यासाठी ते चांगले चांगले उपक्रम इथे घेत असतात. आणि त्यासाठी ते आमचे प्रमोद भिंगारकर भाऊ असतील यांची सुद्धा त्यांना सर्वांना साथ असते. आणि अशा पद्धतीनं आपण इथे सर्व उपक्रम घेत असतात. तर ह्या उपक्रमातीलच एक उपक्रम म्हणजे आजचा हळदी कुंकू समारंभ आहे आणि त्यातच खेळ पैठणीचा आहे, ज्यामध्ये आपल्याला एक दिवस असा विरंगुळा मिळतो की खरोखर सगळ्यांना वाटतं की आपण पण आता काही लहानपणातील काहीतरी गोष्टी आठवाव्यात. संगीत खुर्ची वगैरे आता थोडी जुनी झाली आहे, पण तरी पण संगीत खुर्ची जोरात चालतेच. पण त्याचबरोबर अनेक नवीन नवीन खेळ आपल्याला खेळायला मिळतात आणि प्रत्येकाला आवड ही निर्माण होत असते. कारण आता आपण काही ह्याच्यातून मुक्त झालेला असतो, काही ह्याच्यातून आपली जबाबदारी जरा कमी झालेली असते, पण इथे तुम्हाला उत्स्फूर्तपणे खेळण्यासाठी हे व्यासपीठ आणि हे ग्राउंड दिलेलं आहे. तर सर्वांनी ह्याचा लाभ घ्याल अशी अपेक्षा करते. सांगायची गोष्ट म्हणजे भारतीय जनता पार्टी ही अनेक वेळी महिलांसाठी आणि सर्व ज्येष्ठांपासून ते लहानांपर्यंत मदत करण्यासाठीच आहे. आपण पाहतो आज ज्येष्ठ नागरिकांसाठी वयोवृद्ध योजना आली, त्यामध्ये आपल्याला वार्षिक तीन हजार रुपये मिळाले. त्यानंतर आपल्या सर्व महिला भगिनींसाठी लाडका भाऊ लाडक्या बहिणींसाठी प्रत्येक वेळी आपल्याला पहिली दीड हजार होती, नंतर अमाऊंट वाढत गेली आणि त्या पद्धतीनं प्रत्येकीला महिन्याला हप्ता लाडक्या बहिणीचा हा चालू आहे. म्हणजे अनेक योजना येतात. मग आपली संजय गांधी निराधार योजना आहे विधवांसाठी, ह्या योजना आहेत. म्हणजे अनेक योजनांचा लाभ आपल्या रेशन सुद्धा आपल्याला फ्रीमध्ये मिळत आहे. तर अनेक योजना ह्या सर्वांसाठी आहेत आणि ह्यासाठी आपल्याला मार्गदर्शन मिळतं ते आपले हॅट्रिक मिळून ह्यावेळी चौथ्यांदा निवडून आलेले आपले आमदार सन्माननीय प्रशांत ठाकूर साहेब आणि माजी लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांचं मार्गदर्शन आपल्याला प्रत्येक वेळी मिळत असतं. आणि ह्या मार्गदर्शनातूनच आपण ही सर्व म्हणजे ह्या या योजना आहेत त्या योजना सर्व महिला भगिनींपर्यंत पोहोचवत असतो. आणि असे हे छोटे मोठे आपण जेव्हा कार्यक्रम घेतो तेव्हा ह्या योजना आपल्यापर्यंत पोहोचतात. अर्थातच ह्याच्यात काही भगिनींचा इन्कम जास्त असेल, कोणाकडे फोर व्हीलर असेल तर अशा महिलांना लाडक्या बहिणीचा लाभ मिळत नाही. कारण त्यावेळी फॉर्म भरतानाच ते सांगितलं होतं की काही अडीच लाख उत्पन्न आणि टॅक्स भरणारे जे आहेत किंवा गव्हर्नमेंटचा जो फायदा, गव्हर्नमेंट पेन्शन वगैरे ज्यांना चालू आहे त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही असं पहिल्या वेळी सुद्धा सांगितलेलं होतं. आणि त्यामुळे आताच्या ज्या ह्या योजना आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजेत, ह्या सर्व गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजेत. त्या दृष्टीनंच आम्ही म्हणजे हे उपक्रम चालू आहेत, त्यात आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करतो. निश्चितच हळद आणि कुंकू म्हटलं की कोणी घरात बसत नाही, प्रत्येकीला हळदी कुंकू हे सौभाग्याचं लेणं आहे आणि ते घेण्यासाठी प्रत्येकजण येतच असते. आणि तिळगुळ आता रथसप्तमी आपली झालेली आहे, पण आपले कार्यक्रम हे वर्षभर चालू राहतात आणि वर्षभर आपण हळदी कुंकू, आता महिला दिन येईल पुढल्या महिन्यात, त्यावेळी सुद्धा हळदी कुंकू असेल, अनेक प्रकारचे गेम असतील. तर अशा पद्धतीनं आपला जो तीळ आणि गूळ हा स्नेहाचा आहे तो आपल्यापर्यंत पोहोचून असंच आपले संबंध सर्वांपर्यंत राखून ठेवा. आणि आमच्या सर्व महिला भगिनी आहेत यांना सुद्धा मी शुभेच्छा देते की खरंच तुम्ही सदैव चांगलं काम करत असता. मगाशी प्रमोद भाऊंचं काम घेतलं, गायकवाड भाऊ सुद्धा नेहमी सहकार्य करत असतात, आमच्या सदस्या सुद्धा चांगलं काम करत आहेत, महिला कार्यकर्त्या आहेत त्या सुद्धा चांगलं काम करत आहेत. आपल्याला कोणाला काही गरज लागली तर आपलं ग्रामपंचायतचं ऑफिस आहे, तिथे जाऊन तुम्ही कोणतीही गोष्ट विचारू शकता, कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल ते सुद्धा विचारू शकता. आज तुमचा एन्जॉयचा दिवस आहे, एन्जॉय करा. परत एक वेळ हळदी कुंकवाच्या शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते. आत्ताच आपला इथला नव्याने.